पूर्वीचं इतिहास लिहिलेला आहे.
बरं बरं. मग नंतरचा राहिला.
तो अठराशे पन्नासच्या नंतरचा मी केला.
बरं बरं बरं.
आणि हे शोधण्यासाठी फिरत होतो तेव्हा अकोले जिथं जिथं जाऊन आले तिथं पण मी गेलो.
हां. हं. ते भारतीय ज्ञानपीठानं केलेलं.
हा काय.
छान केलं. हे सगळंच निवांत पाहायला पाहिजे.
हो.
मी घेईल, आमच्याकडे ते जिल्हा ग्रंथ महोत्सवात येतात.
हं, हं, हं.
त्यावेळेस घेऊन टाकेल सगळे खंड.
आणि हे पी एच डीचं अजून एक आहे.
अरे वा.
पी एच डीचं केलं होतं.
काय?
त्यामुळे एवढं करवून घेतलंय म्हणायचं.
हो हो. खूप छान. काम करून घेण्यामध्ये त्यांना ते मस्तच आहे.
हं.
हे हे तेच खंडित वाटतं का नाही? हे वेगळे.
नाही, हे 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 औरंगाबादचे एक होते अज्ञात म्हणून, त्यांनी नाव पण लिहिलं नाही, तर त्यांनी ज्ञानकोश केलेले आहेत चार खंडात.
हम्म, हम्म. बरं बरं. इथं काढा आमचा फोटो. इथं दिले तर मी आता काही सगळं दिल्लीहून आलो की निवांत पाहणार आहे.
हो. हो.
त्याच्यावर एक पोस्ट लिहिणार आहे. मग काही अडचण नाही. <laughs>
हे एक वादग्रस्त पुस्तक होतं यामध्ये.
बरं.
अं, चिरोल नावाचा एक ब्रिटिश अं, पत्रकार होता.
हम्म, हम्म.
त्यानं इथल्या भारतीय अस्वस्थतेवर त्या काळात लिहिलं होतं.
लिहिलं पूर्ण पण होतं. मी म्हणजे हे केलं, ओव्हरलुक केले सगळे खंड, पण आता वाचायला निवांत वेळ.
आणि हां, टिळक ह्याच्या विरोधात अ, इंग्लंडच्या कोर्टात गेले होते.
बरं बरं बरं.
तर ते छापायचं का नाही म्हणून छापलेलं म्हणून हे सगळे यात.
<laughs> नाही ते म्हणजे हे पण करायला हरकत नाही ना, उपलब्धी म्हणून ठेवायला पाहिजे.
हां, हो.
वेद माता देवी. साहित्य वाचनात त्यांच्या गर्जना तुम्ही
बुडून गेलो ना.
हा, ते उगाच जरा स्वतःच तेवढं उभं राहिलं.
नंबर पैसे चपात्या दोन वाढल्यात तुम्ही मला आधीच.
कारण एवढं पोट भरून जेवण झालंय तिथे.
म्हणजे मी काय करतो, एक चपाती परत करतो.
तुम्हाला साहेब भाकरी.
जास्त थकले हो आता.
होय, आता थकली.
इतक्या कशा थकल्या एकाएकी?
थकायचंच की आता म्हातारं म्हातारं झालंय.
मागच्या वेळेस आलं तर किती गप्पा मारल्या तुम्ही? मागच्या वेळेस किती गप्पा मारल्या?
होय.
तीनच वर्ष झाली ना.
खरं आता दोन वर्ष झाली हात बसली की.
असं आहे का?
ती चार महिने ऑक्सिजनवर होती.
बर.
सगळे घरात तयार करून ठेवलं. इथं आता आयसीयू सारखंच करून ठेवलं इथं.
नाही मग काय पायात कमकुवत आले काय?
हा.
पायच चालेना तुला.
माझ्या आईचं झालं होतं असं. शेवटची सात वर्ष आईला उभं राहता नाही आलं, पडूनच होते अशीच.
हा. मग आता ही उभा राहतच नाही.
हा, तसंच होतं, पाय कमकुवत झाले आणि
व्हीलचेअर वरनं मग तिला घरातनं बाहेर.
तिला जा.
मग ती पडूनच होती. घरामध्ये बाथरूमला वगैरे जायचं तर सरकत सरकत जायची.
हा.
पण ते तिला आम्ही आम्ही काय केलं, पण हे जखमा त्यांना शुगर आहे,
पायाला जखम आहेत तिच्या.
होय.
पाय पाय टेकत नाहीत बघा.
शुगर आहे की
शुगर शुगर आहे तुम्हाला.
हा,
हो, शुगर आहे की. हा.
हा, त्या जखमा शुगरच्या आहेत. मग
हम्म चुप.
पण तरी सुद्धा
त्याला
कवर झाली ते.
तिला एकदा काय झालं,
जखम नाही ते.
शुगरच्या जखमा आहेत त्या.
हा.
मॅग्नेश मॅग्नेशियम कमी झालं ना,
जखम बरं झालं खरं,
होय होय.
हा
बरं झालं
सोडियम सोडियम कमी झालं,
सोडियम कमी सोडियम कमी झाला.
आणि काय तर लागवड करून हे म्हणून बांधून ठेवले.
सोडियम कमी झालं. सोडियम कमी झाल्यानंतर एकदम ती पाय आपटून घ्यायला लागली, त्यात त्या जखमा झाल्या.
हा
जखमा
आणि पाय म्हणजे इथपर्यंत गँग्रीन झालेलं होतं.
हो हो.
गँग्रीन झालेलं बरं झालं,
आम्हाला शक्यता गँगर गँग्रीनची शक्यता होती फार.
नाही झालंच होतं, परत बरं झालं ते.
कवर झालं.
पण त्यावेळेस अशा मजबूत होत्या.
हो, मजबूत होते.
दाखव रे अमर फोटो तुझ्या मोबाईल मधला.
जर काम कर.
विसरलं तर मला पाठ आहे.
<laughs>
हा,
सुरुवात
काय सांगायचं?
मला पाठ आहेत ना. हे बंद करा थोडा वेळ, थोडा वेळ बंद करा.
हा, जात्यावर जो होऊ दे.
हा
दळप दळीताना शिवाजी राजाचं नाव घेतं मी बाळायचं.
हा.
बाळा माझा तो गेला गावाला, शिवाजी राजा आला. चुकतंय बघा असं.
<laughs> आता आठवत नसेल काही.
आता आठवत नाही हो.
दळण दळिता.
हा.
हा
हा हा.
दळप दळायचं
हा, इकडे तुमच्याकडे दळप म्हणतात,
दळ हा.
दळप म्हटलं जात.
आमच्याकडे दळण म्हणतात.
हा.
हा.
हम्म. त्या जात्याला आधी आपण
घालून.
हे असं.
हात हात नमस्कार करायचा. आधी जात्याच्या पाया पडायचो ना आपण, आणि त्या जात्याला आपण ईश्वर म्हणायचो.
होय, पाय.
तो जात म्हणजे ईश्वर आपण म्हणायचो.
होय, म्हणजे तो पाच नाही हात लागत नाही.
त्याच्यामुळं ते पहिली ओवी जी म्हणायच्या बाया, जात्या तू ईश्वरा कोण्या डोंगराचा ऋषी.
होय. हा हा, ते सगळे सगळे.
कुठल्या तरी डोंगरातल्या दगडाचा तू आहेस, पण तू दगडाचा नाहीयेस, तू ऋषी आहेस. जात्या तू ईश्वरा, त्याला ईश्वरा म्हणायची.
हा
जात्या तू ईश्वरा कोण्या डोंगराचा ऋषी, माईवानी काळीज उकलिते तुझ्यापाशी.
हा.
फक्त जगामध्ये दोनच गोष्टी आहेत ज्याच्या पाशी आम्ही काळीज उकलतो बाया, एक माईजवळ आणि
होय.
आणि
दुसरं जात्याजवळ.
बरोबर.
कारण त्या जात्याला सगळी सुखदुःख सांगायच्या बाया.
जात्यावर म्हणत होतो असं गेले सगळं.
हा, सुखाच्या दुःखाच्या बांधिते रोज पुड्या, माहेरात जाऊन माई पुढे उकलिते थोड्या थोड्या.
हा. हा.
बरोबर आहे ना? सुखाच्या दुःखाच्या बांधिते रोज पुड्या सासरी असताना.
हे बघा, आधीचं सगळं आता विसरलंय, ते काय घेणार.
हा.
आता हे नऊ मुलं, हे संसार, हे पेण्या करा, आठ नऊ जनावर, ते करायचं का हे दळायचं?
<laughs> हो ना, हो ना.
कोणतं मन करायचं? पाच जरा तरी झोपायचं नाही. एक झोप काढलं की उठून दळायला लागायचं.
हो, दळायला लागायचं, बरोबर आहे.
दिवस उभारा आणि शेण घाण.
ते दळत दळण करताना का म्हणे की तेवढं आम्ही लहानपणी ऐकत होतो ते.
हा, हो ना. तुम्हाला कुठलं आठवतं?
ते आता ते आम्हाला
त्या मला इतके गाणे पाठ आहेत जात्यावरचे.
आणि त्यांना कुठला आठवतंय हो?
मी माझ्या आईला दळू लागायचो, त्याच्यामुळे मला इतके गाणे पाठ आहेत.
हा. हा.
विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जी ती लोण्यानं, खरं सांगा मही अन जना तुमची हो कोण.
ते शिवाजी राजेचं आलं बघा ते मग
हो, शिवाजी राजाचा आला होता.
तुम्हाला सांगू काय,
हा,
सुरू झालं.
ते सगळी दले झोपल्या तवर माझं जरा शेण घाण सगळं.
तर बायांनी लगेच ते गाण्यात घेतले. जसे शिवाजी महाराज गाण्यात आले तसे पुढं बाबासाहेब आंबेडकर पण गाण्यात आले. बाबासाहेब आंबेडकर खूप गाणी आहेत.
हो.
हो हो.
वसंतराव नाईक आल्यावर बंजारा समाजांनी वसंतराव नाईकावर बायांनी गाणी लिहिलेली आहेत.
अच्छा.
आमच्या तिकडे केशवराव धोंडगे यांच्या अशा चळवळी वगैरे सुरुवातीला फार त्यांनी केल्या शेकापच्या.
हो, हो.
केशवराव धोंडगेवर गाणी म्हणायच्या आमच्या बाया जात्यावर दळताना.
बर. हो.
मग कसं होतंय?
भगवान बाबा जे आहेत वंजारी समाजाचे, भगवान बाबावर ओव्या म्हणायच्या वंजारी समाजाच्या बाया.
हं.
म्हणजे त्या बाया उत्स्फूर्तपणे समोरचे विषय. आणि इतकंच नाही तर रेल्वेवर ओव्या आहेत, विमानावर ओव्या आहेत. नवीन नवीन साधनं आली की ते लक्षात घेऊन बाया ते सगळं गुंफायच्या त्याच्यामध्ये. पण जातं बंद पडल्यावर ते बंद झालं.
एक पाच मिनिट
होय.
हा हा
एक पाच मिनिटात फोन करतो.
जा आता त्याच्या जातच बंद झालं हो.
हा
आता लोक आयतं झालंय.
चक चक्क्या
हो सगळं
झालंय सगळं.
आल्या, जातं बंद झालं.
आयतं झालंय सगळं.
जातं बंद झालं.
चक्क्या आल्या, जातो घरात बसलं, कोण दळत नाही, झणक्याला सुद्धा दळत नाही.
हो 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 हो. पण काय झालं माहितीये का?
गाणं कसं म्हणायचं?
काय झालं माहितीये काय? चांगलं झालं ते, बायांचे कष्ट वाचले, जातं गेलं, जातं गेलं हे चांगलं झालं. पण त्याच्यासोबत ओवी गेली, ते वाईट झालं.
हा. हा.
कशामुळे वाईट झालं? तर बाया आपली सगळी दुःख त्या
सगळं वाया गेली हो.
ओवीमध्ये मोकळं करायच्या,
मांडत होत्या.
हा.
ते आता बायांना करता येत नाही. कुणी सांगण्यासारखं असलं तर बाया सांगतात दुःख, नाहीतर ते तसंच काळजात ठेवतात. त्याच्यामुळं बायकांच्या मध्ये मनोरुग्णतेचं प्रमाण जे वाढले त्याचं कारण ती ओवी नाही त्यांच्या सोबतीला. बाया हे त्या ओवीमध्ये मांडून मोकळं व्हायच्या, भावना मोकळं व्हायच्या.
भावना सगळं व्यक्त करून दाखवली.
ओवीमध्ये मांडायच्या जी काही आपली दुःख आहेत ती, आणि सगळी दुःख मांडायच्या, सुख मांडायच्या त्या ओव्यांमध्ये आणि मोकळं व्हायचं काळीज. आता ते काळीज मोकळं होत नाही, त्याच्यामुळे त्याच्या डोक्यावर परिणाम होतो.
काहीच नाही होता. हा, आता काय नाही.
हं.
आता उठायचं, आयतं केलं खायचं आणि बाहेर पडायचं. आता जमाना असा आलाय.
हो.
आम्ही केलंय तेवढं आता कोण करत नाही.
गरज नाही त्यांना करायची.
हा, पोराची सुद्धा जवळ कोण घेत नाही आताच्या बायका.
गरज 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 उरली नाही ना आता तशी.
तर आम्ही नऊ मुलांच्या संग आम्ही सगळे तीन एकर आम्ही एकटी केलोय. काय केलं असेल? घरात करणार कोण नाही.
हो.
नवरा खुरपा घेणार नाही, सासरा खुरपा घेणार नाही,
<laughs> हं.
मग कोण करणार?
हो ना, हो ना.
मलाच नाही घरात लक्षाला तर सांगायचं काय तर दोन वर्षाचं घरात ठेवायचं,
श- शंभर या बघा अजून बरं काय, शंभर आता
हो ना?
येलवर काम करायचं.
किती अजून स्मरणशक्ती आहे
हो ना, हो. हां, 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 हां. त्यावेळेस त्यावेळेस असं खूप खूप सांगितलं होतं त्यांनी मला.
त्याची
बर.
पन्नास सहा होत्या.
हो, हो.
त्यांचं सगळं आवरून आपल्या सासऱ्याचं बघून हे सगळं धरलोय मी एकटी. मी एकटी धरलोय.
हो ना, हो ना, हो ना.
पोरं आमची बारके कसं काय करायचं?
म्हणूनच म्हणलं होतं मी वाघाची माय.
हा, वाघाची आई आहे मी.
तर तुम्ही म्हणल्या नऊ वाघाची माय आहे, एका वाघाची माय नाही.
म्हणून सांगितलं मी नऊ मुलाची वाघाची आई आहे मी, सगळे अंतराळी धरले.
आणि ते कसं नुसतं मी हे म्हणलो नव्हतो, शारीरिक दृष्ट्या सुद्धा तेव्हाचा त्यांचा जबडा
कुणाला ताप दिलो नाही.
जा.
तुमच्यासारखा असा दिसतो, तुमचा चेहरा जसा वाघासारखा जबडा तसं त्यांचा वाघासारखा जबडा दिसायचा तेव्हा.
होय.
त्या फोटोमध्ये तसंच आहे ना.
होय.
हा.
पाचशे रुपये धीर नाही काढल्या तर पाणी अजून आहे त्या हिरेला.
हो ना. हा.
त्यातून बांधून घ्या म्हणताना बांधून घेतात पडत.
<laughs>
माझ्या माघारी एक डबल पडायचं कुठं
हा, हा.
ते विहीर मुजायला नको.
पाणी असेल काय?
हा, हा, हा.
पोरा तर ते नाही.
त्या विहिरीची काय गरज नाही, पण तिच्या हट्टाखातीरसाठी बांधून घेतली.
होय, लॉकडाऊनच्या वेळी तेवढं काम झालं ते.
हा. <laughs>
ह्याला हे काय दोन मुलं,
आता मी नदीचं पाणी आणलंय, त्याची गरज नाही विहिरीची, पण
हो, हो.
चार मुलात तीन मुलं आहेत.
तरी नाही, मला माझी विहीर पाहिजे म्हटली.
बरं, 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 बरं.
मग कोण ते मनाने करणार नाही, हे मनाने करणार नाही, ते न करणार.
हां.
म्हटलं सगळं सोडा
हां.
किती भाबडे अशा असते बघा.
माझे हे तेवढं
हो, हो, हो.
किती मला एक सळीचं बंडल पडलं होतं, तेवढं सांगायला ते तेवढं बंडल तेवढं विहीर होतंय तेवढं बांधून घ्या.
हां. <laughs>
हे तेवढं बांधून घे म्हणतात, तेवढं ते तयार करून ठेवलं.
हां.
आणि तिथं पण ते जायचं बी नाही आता.
आता त्याला काय केलं?
हो ना, हो ना.
नाहीतर तीन एकर रान, नऊ मुलं आणि जनावर स्वतः हिमतीवरून ठेवलेलं.
हम्म. आम्ही सुद्धा आठ जण होतो. आम्ही बारा जण होतो.
होय होय
आम्ही भावंड बारा जण होतो. त्यातले चार लहानपणी वारले. आठ जण अजून आहोत आम्ही.
होय, आमचीच आहे.
हा, सत्तर ऐंशी वर्ष वय आहेत बहिणीचे, ऐंशी पंच्याऐंशी.
हो का? बरं.
आम्ही सगळे जिवंत आहोत.
तीन तीन मुले आणि एक साधन.
हा, आम्ही चार भाऊ आणि चार बहिणी जिवंत आहोत.
आता जेव्हा माझे आहेत की एक दोन आहेत, दोन पोरी आहेत.
हम्म. आमची आई पण तुमच्यासारखीच होती, पण मग शेवटची सात वर्ष अशी बेडवरच होती.
झोप बेडवर होते काय?
तिला ते पायातली शक्ती गेली आणि उठून उभं राहणं अशक्य झालं.
गुडघ्याचा. हं.
मग ती पण आम्ही काय केलं, ती ती म्हणे मला कॉटवर नको, खाली जमिनीवरच मला टाकू द्या.
हं.
मग तिला गरज पडली तर बाथरूमला सरकत सरकत जायची. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही मला कुठं मदत करणार, जेव्हा अशक्यच होईल तेव्हा ठीक आहे, पण मग ती खाली जमिनीवरून तिला सरकत जाता यायचं.
अच्छा. हां.
माझी मी बाथरूमला वगैरे जाऊन येत जाईल. आणि नंतर मग जेव्हा ते बंद झालं, मग तेव्हा ते जागेवरून आम्ही केलं.
किती येणार आहेस?
मग आमच्या ज्या चार बहिणी आहेत, अं, माझी बायको तर होतीच,
हं.
अं, जसं इकडं काय ते ते थ्री सिक्स्टी हॉस्पिटल आहे का नाही,
आणि मी शेवटची पंचवीस वर्ष माझ्या एकट्याकडे आईला ठेवलं.
हां.
मेडिकल आहे बघ, तिथं एक कंपनीची गोळी आणायची आहे.
सगळ्या बहीण भावांना म्हटलं तुम्हाला इथे यायचं भेटायला, आईला येत जा. आणि शेवटच्या काळात जेव्हा आईला हे सगळं करणं आवश्यक होतं, एक माणूस लागायचा, तेव्हा अदलून बदलून त्या चारही बहिणी
एस एम एस नाही, ते तिथं दीदीला जोडून द्यायला लागते, पण तिचा तिच्या कोडवरून घेतलं दीदीच्या
घेऊन जाय.
महिना येते. म्हणजे त्या एकमेकींना फोन करायच्या, मग तू आली की मी जाते, मग एक बहीण आली की ती जायची, मग ती दुसरी आली की ती जायची.
तर चारशे रुपये ऑफ येते. आणि ते बाहेरनं घेतलं
त्या बहीण त्या कायम.
तर ते ह्याचं फॅट लॉस कोणतं औषध आहे, एकच स्ट्रीप शिल्लक आहे फक्त.
बघा, यात केलं की नाही आताच्या पोरीसनी खोड
पण ते त्यांच्या कोडवरून, डॉक्टरांच्या कोडवरून घेतलं की त्याला काय तर दहा का वीस रुपये टाकी सूट आहे.
आता होते का? शेण काढतात, झाडं काढतात, झाडं
<laughs>
आता काय काढतात?
तेव्हा
आता काय काढतात?
दीदी आहे घरात आहे, जयसिंगपूरच्या घरात आहे.
आणि शेण काढलं, झाडं काढले, वजन घातली, जनावर सगळं केलं.
मग तिथे गेलास की ती तुम्हाला सांगितलं, दुपारी सांगितली होती ते मी दुपारी थोडा कडलो कडलो.
पोरं माझे बारके कोण सांगायचं
नाही, आमची बायको करायची सगळं, पण बायकोला वाटायचं की बाबा मग मला ही बाकीची कामं आहेत तर मग त्यांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये, म्हणून एक बहीण इथं राहिली तर ती पूर्ण लक्ष देऊ शकते, मी घरातली सगळी कामं पाहू शकते असं.
हां.
हे सगळं करायचं म्हणजे साधं नाही का?
हो.
सासरा कधी खुरपं झाला नाही, नवरा कधी खुरपं
साठ साठ लिटर ऑक्सिजन होतं बघा.
हो ना.
काय घेतला नाही हातात.
मग डॉक्टरने सांगितलं तर काय मग हे नाही.
हां, हां, हां.
नाही, डॉक्टरने तिला आता घरी घेऊन जावा म्हणूनच पाठवलं.
मी स्वतः स्वतः मी तीन एकर रान आणि जनावर
पाठवायचं
हां,
इथं काय उपयोग नाही
शंभर
बांधलाय,
आता.
हां, हां, हां.
माझ्या
तरी तिला दीड वर्ष झाली.
दीड
हिमतीवर आहे.
होय, होय, होय.
दीड दीड पावणे दोन वर्ष होतं.
दोन वर्ष झाले.
होय, होय.
तर मुलांना सुद्धा मी हे करा बाबा आणि जावा म्हटलं नाही.
हो, हो, हो.
माझं वय ते रासायनिक करायचं एवढं काय,
<laughs>
मलाच नाही झोपवायचं नाही.
हो ना.
चार बोटं कधी नऊ मुलं आहेत.
हो. नाही ना, आमची आई लई मारायची.
आमचं उलट होतं. आमच्या वडिलांनी कधी आयुष्यात पाची बोटं आम्हाला लावली नाही. आई लय मारायची हो, वैतागायची ना सगळं ह्याच्यामुळं.
लाटण्यानं
हा, कारण तिला वाटायची बाबा एवढ्यांना मायेनं सांभाळून ठेवणं अवघड आहे, त्याच्यामुळे तिनं आम्हाला मारण्याचा धाक दाखवला. आम्ही लय घाबरायचो आम्ही आईला. माया खूप करायची
माया करणं उपयोग काय, त्याचा उपयोग काय होतोय मायाचं?
पण ती मारायची, वैतागायची हो, वैतागायची ती एवढं सगळं कर- करता करता.
काय मुलासनी मारायचं नसतंय कवा बी. तुम्ही सांग. आता नऊ मुलं माझे आहेत, नऊ मुलासनी एकलंच तरी दोन बोट अंगाला कधी जन्माला नाही.
<laughs> आमची आई लई संतापी होती. आ- आमचं तर सोडा, आमचा एक भाऊ बावन्न वर्ष वयाचा होता आणि त्यानं गंजीफा खेळायला सुरुवात केली.
हं.
आमचे वडील घाबरून गेले, हा जुगारी झाला, आता घराचं कसं होईल म्हणून.
हं.
आईला समजल्यावर आईनं त्याला घरात ओढला, असं धरला शर्ट ना, असं मारलं त्याला त्या बावन्न. तर तो तगडा होता तुमच्यासारखा. आई घाबरली नाही तिला.
<laughs> बरं. हां.
मग तिला लहानपणापासून आम्हाला सगळ्याला कयात ठेवायची हे होती ना, कमांड
कमांड कमांड
देव काय
होती,
असेल.
कोणतरी जरा वाटपणा केला.
कमांड होती. पन्नास वर्षाच्या आमच्या भावाला मारला आईनं, त्यानं गंजीफा खेळायला सुरुवात केला म्हणून.
मग ते कसं मारायचं? त्या बाईचा हात कसं उठत?
गंजीफा खेळायला. पण ते पण ते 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 धाक होता, धाक. त्या धाकामुळे एक राहिले ना सगळे.
<laughs> शिस्त.
हा, आणि तो एक बाजूला जाऊ लागला तर त्याला पन्नास वर्षाचा झाला तरी मारलं तिनं.
काय झाली बाई?
हा, नाही त्या त्यानं
मी कधी पाच बोट बोलाची मारलं बी नाही, काम सांगितलं नाही. आपल्या मनाने शानी झाल्या. आता लोक म्हणतात ह्या बाईनं साधी बाई पोरासनी संस्कार कसा शिकवले.
हा.
आता लोकच लोकच बोलतात.
हा, बरोबर आहे.
खरं आपला मुलं शाळे झाले ना करतात आपलं.
हा. हो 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 हो
शाळेत गेलं त्याला म्हणजे काय तर करायचं माझ्याबरोबर केलं खायचं शाळेत शाळेत नाही यायचं आणि माझ्याबरोबर कामाला करायचं, कामं करायची.
हो. संतोष, तुमची आमची माया आनंद. हं?
होय, जातीच होती, मोठी नाही.
घेऊन या.
होय
<laughs>
हा, तिला अकरा वर्ष झाली जाऊन.
होय,
हा, मग मागच्या वर्षी दहा वर्ष झाल्या, त्या निमित्तानं सगळ्या बहीण भावांना बोलायला लावलं, मी शब्दांकन केलं आणि तिच्या आठवणीचं मग हे तुमची आमची
हां, बरोबर आहे.
अरे वाह!
माया.
छान पुस्तक.
आर आर पाटलांनी पण लिहिलं.
खरे कुठे तर
बरं.
त्यांनी त्यांच्या एका लेखात माझ्या आईविषयी लिहिलं होतं, तेवढाच भाग मग घेतला आम्ही तो. ते घरी यायचे ना, असंच माझी आई सात वर्ष होती ना, त्याच काळात ते यायचे, तिच्या बाजूवर बसायचे.
हां, हां. हां.
आबांची आई पण अशीच आहे बरं का.
हो हो हो.
हां.
भागीरथीबाई अजून
होय.
हां.
म्हणजे नव्वदी ओलांडली त्यांनी आणि अशाच कणखर
बरोबर.
तुम्ही गेला होता कधी?
आहेत.
नाही, नाही.
नाही.
खरं.
आणि त्यांचं कसं माहिती, त्यांची सगळी फॅमिली,
आम्ही गेलो नाही.
हां.
त्यांचा अजून माझ्यावर सगळ्यात जास्त विश्वास. मध्यंतरी अं, तासगावच्या पत्रकारांनी आबांच्या आईच्या मुलाखतीचा कार्यक्रम ठरवला.
हं.
रोहित म्हणाला, ठीक आहे ठेवा कार्यक्रम, मी सांगतो आजीला. त्यांनी पत्रिका छापल्या, सगळं ठरलं. आणि दोन दिवस आधी पत्रकार म्हणाले, आईला सांगितलं, अरे विसरलो म्हणलं. मग ते गेलं सांगायला, तर आई म्हणले मी नाही, मला तू कधी विचारलं म्हणे, आबा गेल्यापासून मी घराबाहेर पडले नाही, माझी मुलाखत ठेवली होती, तुला काय कळतं का नाही वगैरे नाही म्हणले.
हं. हं.
पत्रकार सगळे परेशान झाले.
नाही म्हणले, मग ते कोणालाच ऐकेना. ते राजाराम तात्या आले कोल्हापूरवरून, आबांचे भाऊ.
बरं. हां.
<clears throat> नाही म्हणे, मी मुलाखत देत नाही, मी येतच नाही तिकडे कार्यक्रमाला. मग त्यांनी सगळ्यांनी मिळून मला फोन लावला.
हम्म, हम्म.
मला म्हणाले असं असं झालंय आणि कार्यक्रम ठरलाय, पत्रिका छापल्या, तर आई नाही म्हणायल्या,
बरं.
तुम्ही आईंना काहीतरी सांगा. द्या म्हणलं आईला फोन. नाही म्हणे सर, तुम्हाला माहीत नाही का म्हणे, आणि मी नाही बोलणार म्हणे. म्हणलं नाही आई, सगळं झालेलं आहे, करावं लागतं. नाही नाही नाही, मी नाहीच बोलणार, मी येणारच नाही म्हणे तिकडे. म्हणलं नाही आई, खूप लोक अडचणीत आले, त्यांनी पत्रिका छापल्या, उद्या सगळे लोक येणार आहेत, त्यांचा हसू होईल, रोहितचा हसू होईल. तो थोडं थांबला आणि म्हणाल्या, तुम्ही माझी मुलाखत घेता का?
बरं.
मी दुसऱ्या कोणाला बोलणार नाही.
देणार नाही.
मी होतो सहाशे किलोमीटर खामगाव, खा खानदेशमध्ये, बुलढाणा जिल्ह्यात, सत्तावीसला मराठी भाषा दिनाच्या दिवशी, आणि अठ्ठावीसला कार्यक्रम ठरला होता संध्याकाळी.
बरं. हां.
रोहित म्हणलं सर काहीही करा तुम्ही या, मधला कुठला तरी एक अर्धा स्पॉट सांगा, मी गेस्ट हाऊस बुक करायला सांगतो, कार्यकर्ते तिथे येतील, तुम्ही मुक्काम करा, दुसऱ्या दिवशी सकाळी भेटा. मग आम्ही तुळजापूरला मुक्काम गेलो, दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो. राजाराम तात्या म्हणले जाऊन बसली शेतात, म्हणले ती सकाळीच आज.
हम्म.
त्यांना म्हणलं तुम्ही सरळ शेतात या, मी शेतात येतो. शेतामध्ये आम्ही तिची रिहर्सल घेतली, द्राक्षाच्या बागेमध्ये द्राक्ष तोडीत बसली होती.
बरं. बरं.
<laughs> आणि मग ती काय मुलाखत झाली संध्याकाळी, फार अप्रतिम झाली.
हं.
आणि पूर्वी काय नव्हतं हो असं.
होय. तर हे हे माझ्या आईचं मग केलं आम्ही.
अरे वाह!
हां, तुमची आमची माय.
पाणी.
हम्म. आईसारख्या मजबूत आणि कणखर होत्या.
अच्छा.
म्हणजे गावात संघर्ष करायची गरज पडली तर वडिलांना वाटायचे नको संघर्ष, ती घ्यायची, भ्यायची नाही, घाबरायची नाही, डेअरिंग करून पुढे यायची. नाही तर गावाकडे कसं असतं, तुम्ही ढिलं पडलात की आजूबाजूचे सगळे शेजारी तुम्हाला लुबाडतात, शेत लुबाडतात,
हम्म.
अटॅक करायचा प्रयत्न करतात.
घरावर घरावर अतिक्रमण करतात. असं ते आई मजबूत, तुमच्यासारखी अशी मजबूत होती आई आमची, हम्म, वाघिणीसारखी.
होय,
त्याच्यामुळे तिनं ते सगळं
माझं आताच सगळं गेलंय हो आता.
<laughs> आम्ही तीन वर्षापूर्वी पाहिलं ना तुम्हाला.
<laughs> नाहीतर नाही एक पेंड्या कडवा बांधला म्हणजे एकटी उचलून द्यायचं.
हो, वीस पेंड्या.
होय,
<laughs>
हिला एकदा डुकरानं हिच्यावर हल्ला केला होता.
हम्म.
अशी ही मांडी एवढी फाटली.
अगदी
फाटले होते
हं.
अरे बापरे.
तेव्हापासून जरा वीक झाले ती.
हां.
मग
आणि त्यावेळी पण काय डुक्कर तिला माहीतच नाही.
अगदी ताकद लावून होते मी.
हे काळं काय कुत्रं आमचं होतं, तेच माझ्या अंगावर कशाला आले म्हणून आम्हाला सांगायला.
हां हां
ते आलं ते असं सरळ
हां
नऊ मुलं होती
ते
हे मारून गेलं.
तर कोणाच दुखावलं नाही, कोणाला दोन बोटं लावलं नाही.
आमचे पाहुणे एक आले होते जयसिंगपूरचे. हिच्या
हां
हिच्या जवळचे पाहुणे एक आमचे आले होते आणि त्यांना विहीर आणि खाली शेत दाखवायला गेली होती.
त्यांचे काम सांगितलं मी, काय करते ते कर.
आणि त्यावेळी आमचं पाळीव कुत्रं होतं, ते काळ्या कलरचं होतं, ते सारखं पायात पाय द्यायचं.
हां हां.
तर तेच आहे, चष्मा घातली नव्हती. ते
ह्याला काय, हे
हम्म.
कुत्रं, हा कुत्रंच आहे म्हणून त्याला दगड मारले ते समोर समोर आहे म्हणून, साईडला होईना म्हणून हुसकवल्या.
कशाला आलंय म्हणा.
आणि ते जोरातून एवढं अं, जवळजवळ फुटभर फाडलं होतं कमरेला.
हो हो.
आणि तिथून रुमाल खाचीत खुपसून तिथून इथं पण झाल्या घरापर्यंत.
हां. <laughs>
दोन हजार आठ ला असेल मला वाटते, सात आठ ला.
हम्म. आठ आठला सहा
सहा सहाला.
आता हे गरम पाण्याने भरून द्या.
सहाला
गरम पाणी.
चार जण जीव लागतात.
हम्म?
चार पोरा घेऊन लहान लहान, त्याच्या पाठीवर एक पोरगी आहे, बाकीचं काय नऊ मुलं आहेत.
सगळ्यात लहान ना? हे माझ्यापेक्षा सात वर्षांनी लहान आहेत.
असं
यांच्यापेक्षा मी मोठा आहे सात वर्षांनी. मी मोठा आहे, सात वर्ष मोठा आहे यांच्यापेक्षा.
ते मोठायच आहे. होय.
हा.
नाही, कधी पोराची दखल नाही, कधी काम सांगितलं नाही. आपल्या आपल्या मनानं आपल्या पायावर क्षमते नाही केले. भगवंताच्या दारात कधी गेले नाही. माझं हा आमचं कुठलाही कधी म्हटलं नाही, कोणाच्या दारात गेलं नाही.
म्हणून स्वाभिमानी नाव दिलंय.
हो हो.
<laughs>
एवढ्या हां भगवंतानं नावं ठेवते ठेवत होते.
नाही, आणि मागच्या वेळेस आईने हे सगळं सांगितलं होतं आणि मी ते सगळं लिहिलं होतं.
ते लेकरं आठ नऊ मुलं आहेत, ह्यातले काय घालायचे म्हणून विचारत होते मला. काय घातलं आणि काय नाही ते भगवंताने कळलंच नाही. अशी वागलोय मी.
आमचे वडील हुशार होते, पण जरी ते असे स्वभावाने घाबरट असले तरी आमच्या वडिलांची वडिलांच्या वडिलांची केवळ सहा एकर जमीन होती, पण आमचे वडील कारभारी होते.
अच्छा, हां. हां. बरं.
त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये शंभर एकर जमीन घेतली.
बरं.
सहा एकराची एकशे सहा एकर केली.
हां.
ते तिघं भाऊ होते.
हां.
तिघं वेगळे झाल्यावर मग पस्तीस पस्तीस एकर तिघांना आली. त्याच्यानंतर मात्र ते म्हणाले आता वावर घ्यायचं नाही, आता सिलिंग फिलिंग आले, काही गरज नाही आहे ते. पण आम्हाला कॅनॉलचं पाणी आलं, ते तेवढी जमीन सुद्धा खूप वाटू लागली.
हम्म.
मग आमच्या वाट्याला काय सहा सहा एकर आली. आम्ही आठ भावंड होतो ना, म्हणजे चार बहिणी चार भाऊ, आमच्या वाट्याला सहा सहा एकर आली.
हम्म.
असं
तर ह्यांचं सगळं बघून मी सर्व हिंदुस्थान बघून आलोय.
<laughs>
म्हणजे तीर्थयात्रा केल्या का?
हा पैसे देऊन
हा,
बर बर
कुणाजवळ मागितलं, शिल्लक पैसे ठेवून मी फिरून आलोय.
या. प्रणव मुखर्जी राष्ट्रपती त्यावेळी त्यांना त्यांना भेटायला गेला घेऊन गेला तुम्ही.
घेऊन गेले.
बरं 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 बरं.
आणि एक किस्सा सांगतो मला.
<laughs>
त्या
होय.
हा हो
सुषमा स्वराज त्यावेळी होत्या, हे इथल्या रांगड्या भाषेत त्या
कोणाजवळ नाही
हा.
सुष्मीला जरा भेटायचं त्यांना.
टीव्हीवर दिसायच्या सारख्या,
<laughs>
पैसे.
हो.
टीव्हीवर सारख्या दिसायच्या.
ते याच्यावर फार पॉप्युलर होत्या त्या
सुषमा स्वराज.
होय.
होय
हम्म.
टीव्हीवर.
होय.
त्यांच्या त्या मजबूत आवाज, त्यांचं मोठं कुंकू आणि कणखर आवाज होता त्यांचा.
होय हो होय.
त्यांना बघायचं ते तिला.
हा हा.
आणि त्यांच्याजवळ मागायचं कसं हो?
हम्म हम्म.
त्यांच्याजवळ पैसे नाही.
हो
मी जर मागायला लागलो तर
सुष्मी सुष्मी म्हणणार.
हो हो हो
त्यांनी कुठे कोणाजवळ भीक मागायचं?
हो हो.
तर मी शिल्लक ठेवून सगळं हिंदुस्थान बघून आलोय. माझ्या पोरात एक नवा पैसा मागितलं नाही.
<laughs>
आणि काय सांगा, चिकटी झालं, बेळगाव झालं, सगळं कन्याकुमारी झालं, सगळं झालंय, फिरलोय.
होय.
आमच्या आईनं शेवटची पंचवीस वर्ष दीक्षा घेतली होती, संन्यासी झाली होती, संन्यास घेतला होता तिने.
हां. का बरं?
तिची इच्छा होती, तिनं मला मठावर सोडलं होतं संन्यास घेण्यासाठी म्हणून, संन्यासी म्हणून.
हां हां.
पण आमच्या आजीने परत आणलं.
बर.
परत आणल्यावर तिच्या डोक्यात होतं की आपण देवाला एक जीव दान केला होता, तो परत घेतला, तर आता आपण संन्यासी व्हायचं.
हा.
मग तिनं मला परत घेतल्या क्षणापासून संसार बंद केला, सगळी कर्तव्य केली, बहिणींची आणि सुनांची सगळी बाळातपण झाली. आणि तिनं सांगितलं की आता मी दीक्षा घेणार.
बर. अरे.
दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यावर मग तिच्या त्या नियमासाठी म्हणून सहा महिने मी ती आश्रमात ठेवलं तिला.
हं.
सहा महिन्यानंतर परत आणलं. ती म्हटली मी आता मी तुमच्या घरचं काही खाणार नाही, मी फक्त भिक्षेचं खाणार.
बर.
एक मिनिट.
मग तिला अशीच रूम दिली.
बर.
मग तिला सांगितलं या रूममधून निघायचं, हे तुझं घर, हा तुझा आश्रम, किचनच्या दारात जायचं, तू भिक्षा मागायची.
हं. हं.
आणि मग आमच्या सून बायकोनं, माझ्या तिच्या सूनबाईनं तिला हवं ते तिचा भुकेचा अंदाज घेऊन एकदा ताटात वाढायचं आणि तिच्या झोळीत ठेवायचं, तेवढंच ती खाणार, पुन्हा मागणार नाही.
बरोबर.
मला हे पाहिजे, काय पाहिजे, काही नाही, भिक्षेच फक्त. तर ती तिचा नियम होता असा. तर तिनं शेवटची
रोज भिक्षा.
तसं तुम्ही म्हणताय खरं, तसं करून मरण घ्यायचं नाही, ते पाप आहे.
न ते आमच्या महानुभावांच्या मध्ये कसं होतं की गृहस्थाश्रमी
नाही नाही, पापाचं घालायचं नुसतं जळत जळत जातं इथं जीव.
नाही नाही तिचं आमचं म्हणणं कसं आहे महानुभावांचं की गृहस्थाश्रमी मरू नये, संन्यासाश्रमामध्ये मृत्यू यावा, आपला जीव देवाला अर्पण करून, ते समज ज्याचे त्याचे समज,
दीक्षा घेतल्यासारखं,
हां.
नाही नाही,
हा समज,
आपल्यातल्या माताची दीक्षा
कधीच करायचं
हां,
घेतल्यासारखं असं
नाही.
तसंच की.
हम्म तसं
असं तसंच की.
उपवास कधी राहायचं नाही, जीव कधी द्यायचं नाही.
हं.
नाही नाही जीव त्याचा काय प्रश्नच नाही.
हां,
फक्त तिची निश्चय होता, त्याग नाही, तिनं स्वेच्छेनं घेतला.
त्याग त्याग घ्यायचं नाही,
म्हणजे तिनं सांसारिक कर्तव्य सगळी केली. म्हणजे तिच्या सगळ्या सुनांनी आणि तिच्या सगळ्या लेकींची सगळी बाळातपण संपून सगळ्यांची कुटुंब नियोजन झाल्यावर आता
ते केलेलं सगळं वाया जाते ते.
हं.
मला म्हणजे आई आणि सासू म्हणून माझी सगळी कर्तव्य संपली, आता मी संन्यास घ्यायला मोकळी.
हां. संपली. हां.
म्हणजे इकडची कामं टाळून संन्यास नाही घेतला किंवा टाळायची म्हणून संन्यास नाही घेतला, तर सगळी कर्तव्य पूर्ण करून.
हं. बरोबर. सगळं संपल्यानंतर. हां.
हा
आणि कसं बघा, नवं बोल असलं तर नऊ ते लेकर म्हणजे कसं काढलं पोट असलं, कसं जमलं त्यातनं, कसं जेव्हा पोटाला घातलं ते मला लोकच देवाला नाही. भगवंताने मेकळ दिलं नाही. माहिती आहे, भगवंताच्या दारात कधी माझी मुलं गेले नाही.
पानमळा असल्यामुळं गडी माणसं भरपूर असायचे, राबता सगळ्यांचं करायचे ते.
होय, तशी मी वागत चालू आहे तसं माझं चांगलं होतं दादा.
झालं की चाललंय.
थोडं त्यांना आराम करू देऊ आता.
हो, चला.
हं?
हो.
करा आराम आता, पुन्हा येतो मी. दिल्लीचा कार्यक्रम आहे म्हणून मग थोडंसं जपलेलं बरं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आवाज <laughs> जपला पाहिजे.
होय, कारण उद्याच लगे कार्यक्रम आहे, परवा कार्यक्रम आहे, मग दिल्लीचा कार्यक्रम आहे. सौरभ आहे.
होय होय, आहे काय? अरे नॉटचा पेन आहे होय.
नमस्कार.
तुम्ही या की, या या.
काढले काढले त्याने काढले फोटो.
हम्म.